जय संविधान. मी सुशील कुमार हिवाळे, jalgaon जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचा जिल्ह्याचा सरचिटणीस. आज या ठिकाणी jalgaon जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या पुरुष शाखा आणि महिला शाखा या दोघंही शाखांच्या वतीनं सन्माननीय जिल्हाधिकारी jalgaon यांना निवेदन देण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये 10 डिसेंबर 2024 रोजी परदेशाचे गृहमंत्री amit shah यांनी बाबासाहेबांचा जो एकेरी उल्लेख भारतीय संसदेमध्ये केला, त्याचा आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तीव्र अशा शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि समता सैनिक दलाच्या वतीने सुद्धा त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. महिला कार्यकारिणीच्या वतीने सुद्धा त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्यांना त्या पदावरून कमी करा ही मागणी आम्ही या ठिकाणी जाहीरपणे आणि तीव्र भावनेने व्यक्त करतो.